सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लीळ आहे पेखणीय अवलोकणीय आज या कलेचे माहेर भेटले एक दिवस स्वामी चांगदेवाच्या मंदिरात विहरणाला गेले आडवांगी म्हणजे जवळच एक बाजूला स्नानगृहाकडे स्वामींना आसन झाले तेव्हा तिथे मंदिरात देवाची पेखणाय ते म्हणजे फक्त देवासाठी नृत्य करणारे पेखणे म्हणजे नृत्याचा तताफा नृत्य करण्यासाठी आली नाचणी म्हणजे नर्तकी नाचणाऱ्या स्त्री वगाव्या म्हणजे खेश बदलण्यासाठी सोंग धारण करण्यासाठी स्वामी जिथे आसनस्थ होते तिथे आली स्वामींनी पाहिले आणि सुंदर श्रीमूर्तीकडे वेधली व स्वामींकडे बघताच राहिली तिला उशीर लागला म्हणून दुसरी नर्तकी आली तिने स्वामींकडे पाहिले आणि ती पण वेधली मग काळ म्हणजे झांज किंवा असं नाही वाजवणारा आला तोही वेधला मादळी म्हणजे मृदुम विणा किंवा ढोलकी वाजवणारा आला तो पण वेधला एरे रे पैसे अवधीची म्हणजे त्या नर्तकीचे सहकारी अवघी आली आणि सगळेच वेधले अवघे पेखणे म्हणजे नृत्याची तोफत स्वामींकडे आकर्षित झाली आणि सगळे तिथेच नाचू लागले तेव्हा स्वामी म्हणतात तिथेच जाची ये तुम्ही रोज नृत्य करता तिथे आम्ही तिथेच येऊ मग स्वामी चांगदेवाच्या मंदिरात चावून चौकामध्ये आसनस्थ झाले व त्यांचे नृत्य अवलोकन करू लागले तेव्हा मांदळिया म्हणजे मृदुंग वाजविणारा काळिया म्हणजे झांज वाजविणारा वंश करू म्हणजे परंपरेने वाजविणारा चाकी करू म्हणजे लोखंडाची गोलविंग व तिला लावलेल्या टाळ्यासारखे वर्तुळाकार आळती करू म्हणजे आलाप घेऊन गायन करणाऱ्याच्या मागे म्हणणारे अशा प्रकारे जे जयाचे अंग ते तो दाखवी म्हणजे ज्याला जिंकला अवगत होती तो त्या कलेचे प्रकार स्वामींना दाखवित असे आणि ते पाहून स्वामी त्या कलेवर तोषत असत आणि स्वामी प्रसन्न पाहून संतुष्ट झालेले पाहून त्या कलाकारांना सुख होत असे नाचणी नाचत असताना ते ताळाशी चुकली म्हणजे ताल घेत असताना चुकली तेव्हा स्वामी मुर्खी म्हणजे गाल्यातल्या गालात गदगदा म्हणजे शरीराचे आठही अंग आलेला अशा पद्धतीने कसणे असे स्वामी असतात त्या नाचणारीच्या आपण चुकलो हे लक्षात आले आणि ती स्वामींना म्हणते जाणे म्हणजे जाणकाराशिवाय कला माळवलीया म्हणजे लुप्त झाल्या कोर्टिया म्हणजे निराधार रहित झाल्या आज या कलेचे माहेर म्हणजे जाणकार भेटले कारण सर्वज्ञ स्वामी म्हणजे सकट विदेचे माहेर घर आहे असे म्हणून तिने गौस्फूर्ण केले म्हणजे ज्याप्रमाणे गायला खडा मारला असता किंवा अंगावर माशी बसली असता तेवढ्यात जागेची हालचाल होते त्याप्रमाणे त्या नृत्यांगणाने आपल्या अंगाचा फक्त विशिष्ट भाग हलवून दाखविला ते पाहून त्या कलेकर स्वामी संतुष्ट झाले मग स्वामींनी कुड वाटवा म्हणजे पानसुपारी ठेवण्याचे वेगवेगळे कप्पे असलेली पिशवी त्यांच्या पुढे रिचविली पान दिले व पाठावणी दिली म्हणजे श्रीकराने वाचवून श्रीमुखाने म्हटले नाही परंतु ते असी जाववे ना म्हणजे सर्वज्ञ स्वामींपासून जाऊ वाटत नव्हते मग स्वामी तेथून बीजे करू लागले असता एक नृत्यांगणा दारखंठ्यापर्यंत आली आणि फुटाचा हो हातात धरून स्वामींना म्हणू लागली जी जी आपण माझ्या भिडारी चल अशी विनंती करू लागली तेव्हा स्वामी म्हणतात हे एकाचे निमंत्रिले असे म्हणजे असे म्हणतात की त्या नाचणीच्या स्वामींच्या भोगाची भावना असल्यामुळे सर्वज्ञांनी तिच्या मनातील भाव ओळखून आम्हाला दुसरीकडे जायचे आहे असे खोटे सांगितले व चांगदेवाच्या मंदिरातून स्वामी परत भोगणारी आले दंडवत प्रणाम या लेळेचा आदर्श आहे असावा पण राजस नसावा हाच या लेळेचा आदर्श वेखडे अवलोकन केले सर्वज्ञ स्वामी त्या कलेला संतुष्ट झाले नर्तकी नाचत असताना चुकलेला ताल लक्षात आणून दिला आपली सुद्धा सर्वज्ञ स्वामींना करणं आली पाहिजे ज्ञान सर्वज्ञांनी आपली ही चूक, चूक लक्षात आणून द्यावी चुका या घडतच असतात पण झालेली चूक सुधारण्यासाठी चुका सांगणाऱ्या चुका सुरु व हितकारक जीवनामध्ये लाभले पाहिजे व ते लाभण्यासाठी आपणही सदैव प्रयत्न करावा व राजस भाव ठेवला तर सर्वज्ञ स्वामी त्या घरी येत नाही व त्या जीवाचे काहीच स्वीकारत नाही म्हणून सात्विक भाव असावा हाच आदर्श दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका